मी एक नवीन प्रयोग केलाय बरं का, बरं का, म्हणजे असा दोन दोन ओळी. चालले होते व्यवस्थित सर्व काही, दुःख गिळताना घशाला त्रास झाला. चालले होते व्यवस्थित सर्व काही, दुःख गिळताना घशाला त्रास झाला. जवळ असूनही हाक मज ऐकून आली, यंत्र मी कानातले विसरून गेलो. जवळ असूनही बघा काय प्रॉब्लेम होतो, जवळ असूनही हाक मज ऐकून आली, यंत्र मी कानातले विसरून गेलो. मी उगारीन हात त्यांना वाटले, पण जेवताना खरकटा हात होता. खरकट्या हातानं कुणावरही हात उचलायचा नाही. माझ्यावर संस्कार झालेले आहेत चांगले, तुम्हाला सांगतो. आणि आयुष्यात किती कठोर असं कठोर असा प्रसंग येतो बघा, तुम्हाला सांगतो. संबंध प्रेमावरती लिहिलेलं जे शेक्सपियर काय कालिदासापासून आत्तापर्यंतच्या सगळे आमचे कवी किंवा यांच्यापर्यंत असेल, पण हा जो या दोन ओळीत जे काही सत्व सांगितलंय ते तुम्हाला कुठेही आढळणार नाही. तुम्हाला सांगतो, प्रेयसी निर्घृण मज सोडून जाता, प्रेयसी निर्घृण मज सोडून जाता, थोपटत बायको म्हणाली मी आहे ना. थोपटत बुवांनी परवा प्रवचनामध्ये हे सांगितलं. म्हणजे आतापर्यंत सत्यवान सावित्री वगैरे यांचं हे संबंध उदाहरण देत होते. हे जे उदाहरण आहे, प्रेयसी निर्घृण मज सोडून जाता, थोपटत बायको म्हणाली मी आहे ना. तुम्हाला सांगतो की हे जे हे जे नातं आहे तुम्हाला सांगतो, पण हे सगळं व्यक्तिगत झालं, सामाजिक याच्यावरती पण कवीनं उतर उतरायचं असतं तुम्हाला सांगतो. पण त्याच्यात त्याला जोडून भरवताना घास हा जेव्हा तिला मी, करुणा काय असते, भरवताना घास हा जेव्हा तिला मी, कालवून का येतसे पोटात माझ्या. बघा काय सिच्युएशन आहे की तिला घास भरवताना माझ्या पोटात कालवून आलं. जगाच्या इतिहासात कुठेही असं घडलेलं नाही. पण हे व्यक्तिगत प्रेम वगैरे हे सगळं हे जाऊ द्यात, हे मर्यादित आहे. जागतिक पातळीवर कवीनं उतरलं पाहिजे. लोक हे रस्त्यावरी येणार म्हणून आपल्या नितीन गडकरींच्यासाठी लिहिले, लोक हे रस्त्यावरी येणार म्हणून पदर रस्त्याचे किती हे वाढले बघ. अनेक पदरी रस्ते केलेत, त्याचं कारण काय, लोक हे रस्त्यावरी येणार म्हणून पदर रस्त्याचे किती हे वाढले बघ. आणि बघा आता की सामाजिकता, जे सामाजिक कवी हा किती समाजाकडे त्याचं बारीक लक्ष असतं. स्टेन या शहरात कितीदा टाकले पण अंडरग्राऊंड सगळं काढलं, मेट्रो केल्या, फ्लायओव्हर केले, सगळे सगळं म्हणजे ट्रॅफिक किंवा लोकांच्यासाठी केवढे उपाय केलेत. स्टेन या शहरात कितीदा टाकले पण शेवटी बायपास करावे लागले.
शेवटी बाहेरून रस्ता काढावा लागतो. म्हणजे बघा की कवीचं व्यापकता काय असते हे मला दाखवायचंय. प्रयोग म्हणून मी या कविता लिहितो. मी उगाच आपल्या कुठल्या तरी बा मासिकात किंवा असं म्हणून नाही कविता लिहित. प्रयोग लोकांना सांग, सगळं तुम्हाला कवितेमध्ये प्रेयसी पण आला आली पाहिजे, रस्ता पण आला पाहिजे, सगळं आलं पाहिजे, कानातलं मशीन पण आलं पाहिजे तुम्हाला सांगतो. आणि स्टेन या शहरात कितीदा टाकले पण शेवटी बायपास करावे लागले. आणि तुलना ऐका बरं का, नायगावकरांना अतिशय आत्तापर्यंत तुम्हाला सांगतो, तुम्ही मला चॅनेलवर बोलवलं, पण मागून अनेक लोक माझी टिंगल करतात, चेष्टा करतात, तुलना आयफेल अशी करतात वेडे. मी तो आयफेलच्या आत्ता या ऑलिम्पिकच्या वेळेला तिथला फोटो, मी आयफेलच्या खाली उभा होतो आणि असा तो दा-, टाकलेला फोटो, लोक काय म्हणतात बघा नायगावकर आयफेल किती उंच आणि तुम्ही किती, तुमची उंची, तुम्ही किती क्षुद्र आहात, असं मला अत्यंत हीन हीन लेखतात. तुलना आयफेल अशी करतात वेडे, पण बघ पुन्हा माझीच उंची वाढते. आयफेल शंभर सव्वाशे वर्ष झाली आहे तिथेच आहे. नायगावकरांच्या कवितेची उंची दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे, तुम्हाला सांगतो. धन्यवाद, धन्यवाद.